नमस्कार, मी अमया तुमचे सर्वांचे नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज मी एलिफंटा केव्जला जाण्यासाठी निघाले होते. चर्चगेट ट्रेन पकडून मी चर्चगेट स्टेशनला आले. चर्चगेट स्टेशनच्या बाहेरच असलेला जो बस स्टॉप आहे त्या बस स्टॉपवरून एकशे बारा नंबरची बस पकडून मी गेटवे ऑफ इंडियाला जाण्यासाठी निघाले. बसची तिकीट पर पर्सन सहा रुपये होती. गेटवे बस स्टँडसमोर असलेले फेरी काउंटर हे अलिबाग आणि एलिफंटा आयलंडला जाण्यासाठी तिकीट काढण्यात येते. या ठिकाणी एलिफंटा केव्जला जाण्यासाठी जे तिकीट होतं ते पर पर्सन दोनशे साठ रुपये होतं. गेटवे ऑफ इंडियाच्या मागच्या साईडला एलिफंटा आयलंडला जाण्यासाठी बोटी लागल्या जातात. त्या ठिकाणी तुमची तिकीट चेक करून बोटीमध्ये घेतले जाते. जर तुम्हाला वरच्या साईडला जर जायचं असेल तर त्या ठिकाणी एक्स्ट्रा दहा रुपये द्यावे लागतात. एलिफंटा आयलंडला घारापुरी असे सुद्धा म्हटले जाते. या आयलंडमध्ये एलिफंटा केव्ज, सनसेट आणि सुंदर असा समुद्रकिनारा आणि नेचर हे पाहण्यासाठी लोक देश विदेशातून येत असतात. हे आयलंड सोमवारी बंद असते. तसेच बाकीच्या वेळी या फेरींचा टाईम नऊ ते सहाच्या दरम्यान असतो. मुंबई ते एलिफंटा आयलंड या दरम्यानचे अंतर दहा किलोमीटर आहे. या ठिकाणी फेरीतून जाण्यासाठी किमान एक तासाचा अवधी लागतो. एलिफंटा आयलंडला जाण्यासाठी काढलेले दोनशे साठ रुपयाचं तिकीट हे रिटर्न तिकीट असतं. त्यासाठी तुम्हाला हे तिकीट जपून ठेवावं लागेल. एलिफंटा आयलंडला फेरीमधून उतरल्यानंतर समोरच टॉय ट्रेन तिकीट काउंटर आहे. त्या ठिकाणी पर पर्सन दहा रुपये तिकीट आहे. याच टॉय ट्रेनच्या मदतीने दोन्ही साईडचा समुद्र बघत तुम्ही घारापुरी ग्रामपंचायतीच्या गेटपर्यंत जाऊ शकता.
टॉय ट्रेनच्या मदतीने जेव्हा तुम्ही घारापुरी ग्रामपंचायतच्या गेटसमोर येता, त्या ठिकाणी प्रत्येकी पाच रुपये तिकीट ग्रामपंचायत आकारते. त्यानंतर पुढे एकशे दहा पायऱ्या चढून जावे लागते. पायऱ्या चढून जाताना लोकल मार्केट पाहायला मिळते. या मार्केटमध्ये handicraft, jewellery, paintings, wooden work अनेक प्रकारच्या वस्तू पाहायला मिळतात. संपूर्ण पायऱ्या वरती चढून गेल्यानंतर समोर एलिफंटा केव्जला जाण्यासाठी गेट पाहायला मिळतो, तर राईट साईडला कॅनल हिलकडे जाण्याचा मार्ग पाहायला मिळतो. एलिफंटा केव्जच्या गेटमध्ये गेल्यानंतर लेफ्ट साईडला तिकीट काउंटर आहे. देशातील लोकांसाठी चाळीस रुपये तर विदेशी लोकांसाठी सहाशे रुपये तिकीट आहे. त्यानंतर समोरच आपल्याला केव्जचा नकाशा पाहायला मिळतो. जी आता तुम्ही केव्ज पाहताय, ही केव्ज एलिफंटा केव्जमधली एक नंबरची केव्ज आहे. भव्य पाषाणात खोदलेल्या ह्या लेण्या इसवी सन नववे शतक ते तेरावे शतक या कालखंडात निर्माण करण्यात आल्या आहेत. एकोणीसशे सत्याऐंशी साली या लेण्यांना युनेस्को जागतिक वारसा स्थानाचा दर्जा दिला गेला आहे. घारापुरी केव्जच्या प्रवेशद्वाराजवळ हत्तीचे प्रचंड आकाराचे एक शिल्प होते, त्यावरून त्या केव्जला एलिफंटा केव्ज असे नाव पडले. आता हे शिल्प मुंबईच्या राणीच्या बागेमध्ये आहे. या केव्जमध्ये भव्य दालन असून मध्यभागी अकरा हात उंचीची एक त्रिमूर्ती आहे. ती त्रिमूर्ती म्हणजेच त्रिशिव आहे.
या केव्सच्या बाजूला एक दुसरी केव आहे. या केवमध्ये दोन द्वारपालाच्या मूर्त्या पाहायला मिळतात. या केवच्या अंतराळ भागामध्ये मंडप आहे, तसेच गर्भगृहामध्ये शिवलिंग आहे आणि त्यांच्या प्रवेशद्वारावर दोन सिंहांच्या प्रतिमा पाहायला मिळतात. या ठिकाणी असलेल्या अनेक केव्ज या हिंदू आणि बौद्ध धर्माला रिप्रेझेंट करतात. तसेच या ठिकाणच्या माकडांपासून सावध व्हा, कारण टुरिस्टच्या हातामध्ये जर खाण्याचे सामान असेल तर या ठिकाणची माकडे अटॅक करून हातातून त्या वस्तू खेचून घेतात. आता आपण कॅनल हिलकडे जाण्यासाठी निघालो आहोत. केव्सच्या उजव्या साईडला हा रोड कॅनल हिलकडे जातो. एलिफंटा आयलंडमधील हा सर्वात उंच हिल पॉईंट आहे. या ठिकाणी जाण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटाचा रस्ता पार करून जावे लागते. या हिलकडे जाताना अनेक सुंदर असे नेचर पाहायला मिळते. वरती हिलवरती गेल्यानंतर त्या ठिकाणी सर्वात मोठी असलेली तोफ पाहायला मिळते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.